जिल्हा नियोजन आणि विकास निधीमधून सोलापूर पोलीस आयुक्तालयास अकरा वाहने देण्यात आली आहेत. या वाहनांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलिसांच्या विविध मागण्या पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर मांडल्या. पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणात पोलीस आयुक्तांचा आवर्जून उल्लेख केला. पालकमंत्री म्हणाले, पोलीस आयुक्त एम राजकुमार हुशार आहेत. त्यांनी आपली स्ट्रेंथ दाखवत आपल्या मागण्या मांडल्या. सोलापूर शहर पोलिसांच्या मागण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही पालकमंत्र्यांनी यावेळी दिली. चला पाहूया काय म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे.
पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांना जिल्हा नियोजन समितीतनं पाठीमागच्या वर्षी काही निधी मिळाला. त्यातील काही निधी त्यांनी पोलीस वाहनांच्यासाठी पोलीस पोलिसांची वाहनं त्यातून काही खरेदी केली. त्या वाहनांचं लोकार्पण म्हणता येत नाही, पोलीस अर्पण म्हणायला लागेल. आणि मला वाटतं राजकारण फक्त आम्हालाच करता येतं, पण आमचे सी पी साहेब सुद्धा हुशार आहेत. त्यांनी पाठीमागच्या वर्षीचे दोन कोटी दहा लाख चे अमाऊंट सांगता सांगता या वर्षी सात कोटी वीस सात कोटी पन्नास लाखाचे अमाऊंट सांगितले. तरच मी म्हणलं एवढे सगळे पोलीस बांधव का उपस्थित आहेत इथे? त्यांनी आपली स्ट्रेंथ दाखवून मला मागायचा प्रयत्न केला. आणि आम्ही असंच करतो, मोठी सभा घ्यायची, मोठं काम सांगायचं, असा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना मला इथं आपण बोलवलं आणि या वाहनांचं आपण लोकार्पण म्हणा, कारण लोकांची सेवा पण करतो, त्यातून लोकार्पणच म्हणता येईल. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय सी पी साहेब, त्यांच्यासोबत आमचे माझे सहकारी मित्र सन्माननीय देवेंद्र कोठेजी, आमदार आपल्या शहरचे सगळेच पोलीस अधिकारी, ॲडिशनल सी पी आणि सगळे पोलीस अधिकारी, आजचे सगळेच पोलीस कर्मचारी, सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मला पोलीस विभागाचं महत्व सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना काय आहे याची जाणीव आहे. खास करून मी गेल्या चार महिन्यापासून सोलापूर शहरामध्ये येतोय आणि खूप चांगलं काम या सोलापूर शहराच्या पोलिसांच्या वतीने होत असतं. पण ज्या ठिकाणी आम्ही राजकारणी म्हणून जातो किंवा मंत्री म्हणून जातो किंवा ज्या विभागाच्या सगळ्यात जास्त कंप्लेंट येतात तो विभाग चांगलं काम करत नाही असं साधारण असतं. तर आता मी जेव्हापासून येतोय सीपी साहेब खरंच सांगेन की तसं सोलापूर शहरातनं पोलीस खात्याबद्दलच्या कंप्लेंट खूप कमी असतात, काही छोट्या मोठ्या असतात, मी आपल्याशी बोलत असतो आणि तेव्हा आपण तातडीनं त्याचा मार्ग पण करत असतो. खूप चांगलं काम आहे, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आपण चांगलं सिटी म्हणून चांगलं काम करताय, त्यासोबत आपले सगळे सहकारी अधिकारी खूप चांगलं काम करतायत. आणि हे करत असताना शेवटी आपण त्या देशाची सेवा करतो, राज्याची सेवा करतो, जनतेची सेवा करतो, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करत असतो. आणि हे सगळं करत असताना आमचा पोलीस बांधव किती स्ट्रेसमध्ये काम करतो याची जाणीव आहे. चोवीस चोवीस तास काम करायला लागतं, प्रचंड स्ट्रेस असतो, चूक कुणाची माहिती नसते पण येते आमच्या पोलिसावर. पण अशाही परिस्थितीमध्ये पोलीस खूप ताकदीने काम करत असतात. तेव्हा त्यांना शेवटी हे सगळं करत असताना त्यांना सोयीसुविधा असणं, चांगलं पोलीस स्टेशन असणं, चांगलं आयुक्तालय असणं, राहण्याची चांगली सोय असणं, या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. आणि वेगळं आपण काहीच मागितलं नाही, या सगळ्या गोष्टी आपण मागितलेल्या आहेत. मी या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगेन, आता पोलीस वसाहतीचा राहण्यासाठी एकशे दोन कोटीचा पहिला फेजचा प्रकल्प आपला चालू झाला आहे. एन्व्हायरमेंटलची परमिशनचा विषय आहे, कुठं अडचण असेल तर आपण नक्की लक्ष घालून तातडीने त्यातून मार्ग काढू. दुसऱ्या फेजचंही काम आपण तातडीनं प्रस्ताव आपण दिला असेल तर मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री महोदयांच्याकडे त्या प्रस्तावाचा फॉलोअप घेऊन तो प्रस्ताव तातडीने दुसऱ्या फेजचा आपण मंजूर करून घेऊ आणि तोही आपण मार्गी लावू. डीपीडीसी मधून आपण काय अपेक्षा व्यक्त केल्या की काही ठिकाणी कुठलं पोलीस स्टेशन, जोडभावी पोलीस स्टेशनची इमारत भाड्याची इमारत आहे आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची इमारत होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण शासन स्तरावरून निधी आणायचा प्रयत्न करू, नाही आला तर आपण डीपीडीसीतनं देऊन आपण ते काम कंप्लीट करू, अडचण येणार नाही. पण डीपीडीसी पण खूप बोजा असतो, शेवटी जिल्ह्याचं सगळं बजेट असतं, त्यातून जे शक्य आहे ते आपण त्या डीपीडीसीतून करूच. पण बाकी काय शहरातल्या पोलीस स्टेशनच्या इमारतीच्या बद्दल काय निधीची आवश्यकता आहे ते निधी आपण उपलब्ध करून डीपीडीसीतनं देऊ, त्याबद्दल अडचण येणार नाही. ही मुख्यमंत्री महोदयांची अपेक्षा हीच आहे. सगळी शासकीय ऑफिसेस चांगली असावी, स्वच्छ असावी, त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना पाण्याची सोय असावी, महिला भगिनी आल्या त्यांच्या शौचालयाची व्यवस्था असावी आणि आलेल्या लोकांचं अधिकाऱ्यांनी विचारपूस करावी, या बसा म्हणून पाणी देऊन विचारपूस करावी, असं सीएम साहेबांच्या खूप माफक अपेक्षा आहेत आणि त्यासाठी ते सातत्याने फॉलो घेत आहेत, हे आपण सगळेजण बघताय. माझी या निमित्तानं आपल्याला विनंती सूचना हीच राहील की आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या नागरिकांची व्यवस्था आणि खास करून माझं पोलीस बांधवांना एवढी विनंती असेल खूप त्रासातनं लोक येतात आणि आपल्याकडे आल्यानंतर तुम्ही या बसा म्हणला तर खूप सोपं काम होतं. पोलीस अधिकाऱ्यांनी या बसा म्हणलं तर त्याला अर्ध प्रेशर त्याचं कमी होतं आणि तो नॉर्मल होतो. तेव्हा त्या पद्धतीचं वर्तन आपल्या सगळ्या बांधवांच्याकडून व्हावं ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करेन. आपण खूप चांगलं काम करता. ही सगळी व्यवस्था राखण्याची सगळी जबाबदारी आपल्यावर असते. मी बघतो, मलाही कधी कधी असं वाटतं की आम्ही फिरत असतो आणि माझ्या पुढे एक पोलीस गाडी असते, त्यातली लोक त्यांना माहिती नसतं कधी निघायचंय, कुठं थांबायचंय, काय करायचं माहिती नसतं, पण बिचारे किती प्रेशर्सनं काम करत असतात आणि खूप स्ट्रेसमध्ये काम करत असतात. त्या सगळ्यांचा शेवटी या सगळ्या लोकांना चांगल्या सोयी सुविधा मिळाव्यात, चांगलं काम करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करावं हे या निमित्तानं आवश्यक असतं. म्हणून पुन्हा एकदा सी पी साहेब, आपण ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या अपेक्षा पूर्तीसाठी मी आपला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून ताकदीनं प्रयत्न आपण मिळून करू. मला माहिती आहे मुख्यमंत्री महोदयांची पोलीस खात्याबद्दल प्रचंड आत्मीयता असणारा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे पोलीस खात्याचा कुठलाही विषय ते बारकाईनं बघत असतात, त्यांना मदत करायची भूमिका घेत असतात. त्या मुख्यालयाची इमारत झालीच पाहिजे. शेवटी आता पोलीस मुख्यालय सोलापूरमध्ये जुन्या इमारतीत आहे, अडचण आहे, ते झाली पाहिजे ही आपली भूमिका आहे, त्यालाही आपण नक्की मार्गी लावू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या शहराची कायदा सुव्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने आपण सांभाळता, अशाच पद्धतीने किंबहुना याच्यापेक्षा चांगली कायदा सुव्यवस्था आपल्याकडून राखली जावी अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आपण सगळे पोलीस बांधव खूप वेळापासून वाट बघताय. वास्तविक सी पी साहेब काय तशी आवश्यकता नव्हती, आपण असं केलं असतं, पण ठीक आहे, शेवटी आपल्या सगळ्यांच्या भावना चांगल्या भावनेत आपण या ठिकाणी आला जमलोय. पुन्हा एकदा मी आपण सांगितलेल्या सगळ्या कामांना न्याय प्रयत्न करेन अशा पद्धतीचं अभिवचन आपल्याला देतो आणि आपल्या हातून या शहराची, देशाची खूप चांगली सेवा सेवा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.